आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. 1 जुलै 2024 पासून नवीन कलमाने दाखल करावयाचे गुन्हे ठाणे अंमलदारांसाठी उपयुक्त. NC अदखलपात्र गुन्ह्यांसाठी जुने कलम 323, 504, 506 व 34 हे असून आता त्यात नवीन कलम 115(2), 352, 351(2) आणि 3, 3, 5 प्रमाणे. साधी दुखापत झाल्यास जुना कलम 324, 504, 506, 34 नवीन कलमाप्रमाणे 118(2), 352, 351(2), 3, 3, 5 प्रमाणे. गंभीर दुखापत झाल्यास जुना कलम 326, 324, 504, 506, 34 नवीन कलमाप्रमाणे 118(1), 118(2), 352, 351(2), 3, 3 व 5 प्रमाणे. खुनाचा प्रयत्न केल्यास जुन्या कलमाप्रमाणे 307, 324, 504, 506, 34 आता नवीन कलम 109, 118(2), 352, 351(2), 3, 3, 5 प्रमाणे. खून करणे, पुरावा नष्ट करणे यासाठी जुना कलम होता 302, 34, 120 बी आता नवीन कलमाप्रमाणे 103(1), 3, 5, 61(1) प्रमाणे. अपघात करण्यासाठी जुना कलम होता 304 ए, 279, 337, 338, 427, MV act 134 ए, 134 बी, 184. आता नवीन कलमाप्रमाणे 106(1), 2, 281, 125 ए, 125(2), 324, 4, 5, MV act 134 A B, 184. स्त्रियांचा विनयभंग केल्यास जुना कलम लागत होता 354, 354 ए, 354 बी, 354 सी, 354 डी व 509. आता नवीन कलमाप्रमाणे 74, 75, 76, 77, 78 व 79 प्रमाणे. स्त्रीला क्रूर वागणूक देण्याबद्दल जुना कलम होता 498 ए, 494, 323, 405, 506, 34. आता नवीन कलमाप्रमाणे 85, 86, 82, 115(2), 352, 351(2), 3, 3, 5 प्रमाणे. बलात्काराचा कलम जुना कलम होता 363, 376, 376(2)(n). नवीन कलमाप्रमाणे 137(2), 64, 64(2). तर अशा प्रकारचे जुने कलम असून आता 1 जुलै 2024पासून नवीन कलमाने दाखल करायचे गुन्हे ठाणे अंमलदारांसाठी उपयुक्त आहेत. पोलीस टाईम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य डॉक्टर एस के गायकवाड, मोबाईल नंबर 9850363202 या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव Live Maharashtra Police Times. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.